संदीप सरांचे साधना बॉईज हॉस्टेलचा भव्य शुभारंभ. प्रमुख उपस्थिती कल्पना खानसोळे (आत्याबाई), अविनाश खानसोळे, बळी डिकळे, गुंजन गिरी, गजानन गिरी, गजानन गिरी, गजानन यांच्या आजचा शुभ दिन. संदीप शिंदे व साधना परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. साधना बॉईज हॉस्टेल येथे उपलब्ध असलेल्या सुविधा, स्वच्छता व शांत प्रसन्न वातावरण, हाय स्पीड डाटा सुविधा, व्यवस्था, पूर्ण परिसर CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत, प्रत्येक रूमसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, वर्तमानपत्र व मासिकांची सोय, पिण्याच्या पाण्यासाठी mineral water, mobile laptop charging सुविधा, दोन किंवा तीन मुलासाठी स्वतंत्र रूम, 24 तास सेक्युरिटी गार्ड, प्रत्येक मुलासाठी स्वतंत्र कॉट गादी, स्टडी टेबल व खुर्ची सुविधा उपलब्ध. साधना बॉईज हॉस्टेलचे भव्य समारंभ सोहळा या शुभमुहूर्तावर सत्यनारायण पूजा व महाप्रसाद श्री हबप शिवभक्त मठपती महाराज यांच्या हस्ते प्राध्यापक रामलू मोड गुरुजी संगीत विशारद यांच्या अभंगवाणी व भक्तिगीतांचा बहादर कार्यक्रम. आपले विनीत संदीप रामराव शिंदे हरबळकर, संचालक, साधना हॉस्टेल. मोबाईल नंबर 9763095098 येथे प्रवेश चालू आहे. आमचा पत्ता राजर्षी शाहू शाळेच्या समोर, रामचंद्र कॉम्प्लेक्स, शारदानगर, नांदेड.
AMK News Nanded.
नमस्कार, मी संदीप रामराव शिंदे हरबळकर. आपल्या या ठिकाणी साधना बॉईज हॉस्टेलचा भव्य शुभारंभ सोहळा आहे. तरी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती गुंजनगिरी, गजाननगिरी, कल्पना खानसोळे, अविनाश खानसोळे आणि बळी डिकळे हे आपल्या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती आहे. या ठिकाणी आपल्या कार्यक्रमानिमित्त सत्यनारायणाची पूजा, संगीताचा कार्यक्रम, भक्ती संगीताचा कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तरी मान्यवर मंडळींना आमची विनंती की आपण मोठ्यात मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
साधना हॉस्टेलच्या या शुभारंभी प्रसंगी या ठिकाणी 28 तारखेला आणि सर्व विद्यार्थ्यांना सुसज्ज अशा बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी या हॉस्टेलचं निर्मिती शिंदे सरांच्या हॉस्टेलमध्ये झालेली आहे. तर त्या ठिकाणी 28 तारखेच्या या कार्यक्रमाला माझ्यातर्फे शिंदे सरांना हॉस्टेलसाठी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी कल्पना खानसोळे म्हणजे तुमची लाडकी नांदेडची आत्याबाई. तर मी येत आहे आपल्या नांदेडचे संदीप शिंदे सर यांच्या साधना बॉईज हॉस्टेलच्या ओपनिंगसाठी दिनांक 28 जुलै, वार रविवारी सायंकाळी 5 वाजता. तर स्थळ आहे राजर्षी शाहू शाळेच्या समोर, रामचंद्र कॉम्प्लेक्स, शारदानगर, नांदेड येथे. तर मी येत आहे, नक्की तुम्ही पण या.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका बळी डिकळे म्हणजेच नाना. मी येत आहे 28 जुलैला आमचे मित्र संदीप शिंदे यांच्या साधना बॉईज हॉस्टेलच्या भव्य उद्घाटन समारंभासाठी. स्थळ आहे शाहू शाळेच्या समोर, रामचंद्र कॉम्प्लेक्स, शारदानगर, नांदेड. तिथे भक्तिगीताचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुम्ही पण या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. या, नक्की भेटू. धन्यवाद.
हे हाय, मी गुंजनगिरी.
आणि मी गिरी गजानन. तर मित्रांनो, साधना बॉईज हॉस्टेलचा शुभारंभ सोहळा आहे.
तर त्यानिमित्ताने आम्ही येत आहोत राजर्षी शाहू शाळेच्या समोर, रामचंद्र कॉम्प्लेक्स, शारदानगर, नांदेड.
तर दिनांक 28 जुलै रविवारी सायंकाळी 5 वाजता आम्ही दोघे पण येणार आहोत तिथे उद्घाटन समारंभामध्ये. तर तुम्ही नक्कीच या बरं का.
यायला विसरू नका.